नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, पैसा आणि माणसाचा स्वभाव.
हम्म.
कधी पाहिलंय का की माणसाकडे थोडा पैसा आला म्हणजे खिशात जरा जास्त खुळखुळायला लागला की कसा त्याच्यात बदल होतो?
अगदी. चाल बदलते, बोलणं बदलतं.
बरोबर. असं का होत असेल? आणि मग गंमत म्हणजे हाच पैसा परत त्या माणसाचा माज कसा उतरवतो?
हो, हा एक मोठा प्रश्न आहे.
आज आपण याच विषयावर जरा खोलात जाणार आहोत. Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे, शीर्षक आहे पैशाचा माज पैशानेच उतरवावा, आयुष्याचा कटुपण पण खरी शिकवण.
हो, वाचलाय मी तो लेख. खूप मार्मिक आहे.
हो ना. तर याच लेखाच्या आधारावर आपण पैसा आणि माणसाचं वागणं यांचं हे जे काही गुंतागुंतीचं नातं आहे ते समजून घेऊया. सुरुवात याच प्रश्नाने करू की पैसा आल्यावर काही लोकांना असं का वाटतं की आपण अ, जगापेक्षा वेगळे आहोत, मोठे आहोत?
हम्म हे एक युनिव्हर्सल ऑब्झर्वेशन आहे नाही का? आणि लेखात याची मुळं खूप छान मांडली आहेत.
हो.
म्हणजे बघा, लेखात काय म्हटलंय की माज किंवा गर्व हा नेहमी त्या गोष्टीचा येतो जिला माणूस गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो.
अच्छा.
आणि पैसा पैसा हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे जेव्हा पैसा फक्त गरज राहत नाही, तर तो स्टेटस सिम्बॉल बनतो, प्रतिष्ठेचं प्रतीक बनतो.
बरोबर.
तेव्हा नकळतपणे कुठेतरी एक अहंकार जागा होतो आणि मग तो अहंकार त्या व्यक्तीच्या वागण्यातून, बोलण्यातून दिसायला लागतो.
अगदी. आणि लेखात हे पण म्हटलंय की पैसा गरजेचा आहे, म्हणजे जगण्यासाठी तो हवाच.
अर्थात.
पण त्याचा गर्व तो खूप वाईट.
हम्म.
पैसा आल्यावर होणारे बदल कधीकधी खूप सूक्ष्म असतात, पण ते जाणवतात लगेच. म्हणजे काही लोक इतरांना कमी लेखायला लागतात, जुने संबंध विसरतात, आवाजात एक वेगळाच रुबाब येतो, जणू काही पैशामुळे त्यांना इतरांवर अधिकार मिळाला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आणि लेखातलं ते वाक्य एकदम चपखल आहे.
कोणतं?
पैशाचा माज डोक्यात चढतो तेव्हा बुद्धी मागे पडते.
हो, अगदी. पण महत्वाचा मुद्दा जो लेखात मांडलाय तो हा की हा माज नुसत्या बोलण्याने, उपदेशाने जात नाही.
नाही जात. इथेच तर लेखाचा गाभा आहे.
काय?
की हा माज घालवण्यासाठी तोच पैसा कारणीभूत ठरतो ज्याने तो चढलेला असतो.
म्हणजे कसं?
कारण असं आहे की ज्या गोष्टीवर आपला अहंकार टिकून असतो, तीच गोष्ट जेव्हा हातातून निसटते किंवा कमी होते, तेव्हा आपल्याला वास्तवाची जाणीव होते.
अच्छा.
लेखात याची तुलना प्रतिष्ठेशी केली आहे. म्हणजे कसं, काही लोकांना पदाचा, जागेचा खूप अभिमान असतो, पण जेव्हा ते पद जातं किंवा समाजातली मानमान्यता कमी होते, तेव्हाच कुठेतरी नम्रता येते.
हो.
पैशाचं अगदी तसंच आहे.
म्हणजे ज्यांना संपत्तीचा खूप गर्व आहे त्यांना जेव्हा आर्थिक फटका बसतो.
हम्म. बरोबर. मग ती नोकरी जाणं असेल किंवा समजा व्यवसायात मोठं नुकसान झालं, किंवा गुंतवणूक बुडाली, काहीही, जेव्हा पायाखालची ती आर्थिक जमीन सरकते ना, पण तरी आयुष्य सुरू आहे हे सत्य स्वीकारावं लागतं.
हम्म. तेव्हा
आणि मग कदाचित पैशाकडे फक्त एक साधन म्हणून बघण्याची दृष्टी येते.
आणि आणि लेखातलं यापुढचं निरीक्षण तर अजूनच इंटरेस्टिंग आहे, की जेव्हा असा गर्व चढलेला माणूस आर्थिक संकटात येतो, तेव्हा त्याला एक वेगळ्याच गोष्टीचं दर्शन होतं.
कोणतं? हां. कसलं?
की ज्या लोकांना तो कालपर्यंत तुच्छ समजत होता, कदाचित गरीब म्हणून दुर्लक्ष करत होता, तेच लोक माणुसकी, सहानुभूती आणि संयम या बाबतीत कितीतरी श्रीमंत आहेत हे त्याला जाणवतं.
हं. हं. खरंय. अनेकदा मदतीला हेच लोक येतात.
तो भावनिक आधार देतात. आणि हा जो अनुभव आहे, हा धडा किती परिणामकारक असतो यावर लेखात खूप जोर दिलाय.
हो, ते वाक्य खूप महत्वाचं आहे.
कोणतं?
ते शब्दांनी शिकवण दिली तरी काही लोकांना ती कधी उमजत नाही, पण पैशाच्या चटक्याने शिकवण दिली की एकच झटका पुरतो.
अगदी, म्हणजे कितीही सांगा, उपदेश करा, काही लोकांवर परिणाम होत नाही. पण जेव्हा आर्थिक फटका बसतो,
तेव्हा तो अनुभव थेट भिडतो. तो केवळ ऐकलेला नसतो, तो जगलेला असतो.
बरोबर, स्वतः अनुभवलेलं वास्तव असतं ते.
खरंय. आणि महत्वाचं म्हणजे हा अनुभव फक्त त्रासदायक किंवा नकारात्मक नसतो.
अच्छा.
त्यातून एक, काय म्हणतात त्याला, एक व्यापक दृष्टिकोन मिळण्याची शक्यता असते. खरी श्रीमंती म्हणजे काय याचा विचार माणूस करतो.
म्हणजे फक्त बँक बॅलन्स नाही.
नाही, ती आकड्यांमध्ये असते की माणसाच्या स्वभावात, त्याच्या मूल्यांमध्ये, इतरांशी असलेल्या नात्यांमध्ये, कठीण प्रसंगांना तो कसा सामोरा जातो त्यात असते.
हम्म.
लेखात म्हटल्याप्रमाणे पैसा येतो आणि जातो, पण जेव्हा तो जातो तेव्हा तो माणसाला स्वतःच्या आत बघायला लावतो.
आरशासमोर उभं करतो असं म्हणायचं का?
अगदी, स्वतःचं खरं रूप दाखवतो.
आणि मग ती वेळ आणि पैशाची तुलना, ती पण खूप छान आहे.
हो, ती खूप विचार करायला लावणारी आहे.
काय म्हटलंय नेमकं?
की वेळ आणि पैसा दोन्ही उत्तम शिक्षक आहेत, पण शिकवण्याची पद्धत वेगळी आहे.
कशी?
वेळ आपल्याला हळूहळू अनुभवातून शिकवते, तर पैसा पैसा अनेकदा आपल्या हातून निसटून गेल्यावर शिकवतो, म्हणजे काहीतरी गमावल्यावर.
अच्छा, म्हणजे नुकसानीतून शिकणं.
हो, आणि हे नुकसानीतून किंवा अपयशातून मिळणारं शिक्षण जास्त खोलवर रुजतं, कारण ते फक्त डोक्याला नाही तर आपल्या भावनांना, अस्तित्वाला स्पर्श करतं.
त्यामुळे ते जास्त लक्षात राहतं म्हणायचं.
अगदी. आणि कदाचित त्यामुळे वर्तनात खरा बदल घडवून आणण्याची ताकद त्यात जास्त असते.
हे पटतंय. म्हणजे लेखातल्या विचारांची साखळी बघितली तर पैसा येतो, स्वभाव बदलतो, गर्व वाढतो, उपदेशाने फरक पडत नाही, मग पैसा जातो आणि तोच अनुभव गर्वाला आऊल घालतो.
हम्म. बरोबर.
मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? काय शिकायचं यातून?
मग बघ, या पूर्ण चर्चेचा आणि लेखाचा सार मला वाटतं हा आहे की पैशाची ताकद फक्त खरेदी करण्यापुरती नाहीये.
मग?
याची खरी शक्ती माणसाच्या मानसिकतेवर, त्याच्या वृत्तीवर परिणाम करण्यात आहे. पैसा जास्त असो वा कमी, तो आपल्या विचारांना, भावनांना, इतरांशी असलेल्या व्यवहारांना नकळतपणे आकार देत असतो.
हो. आणि जेव्हा तो जातो तेव्हा?
तेव्हा येणारा अनुभव ही केवळ एक आर्थिक अडचण नसते, ती एक संधी असते आत्मपरीक्षणाची,
स्वतःच्या मर्यादा ओळखण्याची.
हो, आणि नम्रता म्हणजे काय हे खऱ्या अर्थाने समजून घेण्याची. ही अशी शिकवण आहे जी नुसते शब्द किंवा उपदेश कधीच देऊ शकत नाहीत.
म्हणजे पैशाचा अभाव किंवा नुकसान हे माणसाला जमिनीवर आणतं.
अगदी. अहंकाराच्या फुग्याला टाचणी लावण्याचं काम करतं.
खरंच Vidyavachaspati Vidyanand यांचं हे विश्लेषण खूप विचार करायला लावणार आहे. पैसा कसा माणसाला वर नेतो आणि परिस्थिती बदलल्यावर तोच कसा माणसाला अधिक विनम्र बनवू शकतो.
हो, एक मार्मिक चित्र उभं राहतं.
आणि मुख्य संदेश अगदी स्पष्ट आहे. पैशामुळे आलेला अहंकार तो बऱ्याचदा पैसा गेल्यामुळेच किंवा कमी झाल्यामुळेच खऱ्या अर्थाने जातो.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते, जो या लेखावरच आधारित आहे, पण त्यावर अजून विचार करता येईल.
काय?
जर हे खरं आहे की पैशामुळे आलेला माज हा पैशामुळेच कमी होतो, तर मग आपल्या आयुष्यातले हे जे आर्थिक चढउतार आहेत त्यांना फक्त संकट मानायचं की ते आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देणारी, आपल्याला अधिक प्रगल्भ बनवणारी एक गरजेची प्रक्रिया आहे?
हम्म. अच्छा, म्हणजे हे संकट आहे की संधी?
हो, यावर विचार केला तर कदाचित आपल्या आर्थिक स्थितीकडे आणि आपल्या स्वतःच्या विकासाकडे बघण्याचा एक नवीन अँगल मिळू शकेल.